महामोर्चा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी धडकला आहे. तर माझ्यासोबत काही शिक्षक आहेत. काय सांगाल सर, हे जे मोर्चा काढण्यात आलेला आहे, काय काय मागण्या आहेत आपल्या?
आमची maharashtraतील सर्व शिक्षक बांधवांची एकच मागणी आहे की सरसगट सर्व शिक्षकांना tet परीक्षा लागू करणे हे अन्यायकारक आहे. maharashtra सरकारला आम्ही विनंती करतो की आपण ताबडतोब सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि सरसकट tet ही लागू न करता जे आता सेवेमध्ये लागलेले आहेत त्यांना tet परीक्षेमधून सूट द्यावी. कारण आम्ही D.Ed, B.Ed सर्व परीक्षा, सर्व पात्रता या देऊनच सेवेमध्ये लागलेला आहोत. जर शासनाने आमच्या या मागणीचा विचार नाही केला तर भविष्यात आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी maharashtraमध्ये उभे करू. तसेच 15 march 2024 चा शासनाचा संच मान्यतेचा जो अन्यायकारक जाचक असा GR आहे तो GR शासनाने तात्काळ मागे घ्यावा. या maharashtraमधल्या गोरगरिबांच्या मराठी शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा या टिकल्या पाहिजेत आणि या देशाचं भविष्य ज्या शाळेमध्ये घडतं, या राष्ट्राचं भविष्य ज्या शाळेमध्ये घडतं त्या शाळा टिकल्या पाहिजेत, ते शिक्षक टिकले पाहिजेत. यासाठी शासनाने अन्यायकारक असलेला 15 march 2024 चा GR, संच मान्यतेचा GR तात्काळ मागे घ्यावा. तसेच या राज्यामधल्या 2005 नंतर नियुक्त असलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना ही तात्काळ लागू करावी असे आमच्या या ठिकाणी मागणी आहेत.
सोबत आणखीन काही शिक्षक आहेत, काय सांगाल की आपल्या मागण्या काय आहेत?
खरं तर या ठिकाणी या जिल्हा परिषद शाळांमध्ये किंवा इतर शाळांमध्ये निवडले जाणारे शिक्षक हे पूर्ण पात्रता पूर्ण करूनच आणि शासनाच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या पूर्ण करून या ठिकाणी सेवेमध्ये आलेले असतात. तरी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून शासनानं TETचा हा जो जाचक निर्णय या ठिकाणी सर्व शिक्षकांसाठी लागू केलेला आहे तो अतिशय जाचक आहे. त्या भीतीपोटी काही शिक्षकांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या आत्महत्येला जबाबदार कोण आहे? खरं तर आम्ही पूर्ण आमची जी काय पात्रता आहे ती पूर्ण सिद्ध केलेली असताना सुद्धा हा जाचक निर्णय रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर 2024चा जो संच मान्यतेचा जो जाचक निर्णय आहे त्यामुळे एकतर काय होतंय, भविष्यात येणारा शिक्षक रोखला गेला, त्यांच्या नेमणुका नवीन शिक्षक नेमणूक तर दूरच गेली, पण आहे त्या शिक्षकाला आपल्या नोकऱ्या वाचतात की नाही याची भीती निर्माण झालेली आहे. ही जर भीती आमच्या मनामधली कमी करायची असेल तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनानं मंजूर केल्या पाहिजेत. जर त्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर भविष्यामध्ये याही पेक्षा तीव्र आंदोलन नक्कीच आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ही आमची शासनाला इशारा आहे या ठिकाणी.
सोबत आणखीन काही शिक्षक आहेत, काय सांगाल?
आमची शासनाकडे आणखी एक मागणी आहे की शिक्षकाला रोज एक अशैक्षणिक काम लावलं जातं आणि या अशैक्षणिक कामामुळे माझ्या शिक्षक बांधवाला वर्गामध्ये शिकवण्यासाठी वेळ मिळत नाही. गोरगरिबाच्या लेकराला शिकवण्यासाठी आम्हाला वेळ द्या. आमच्याकडे जे आपण अशैक्षणिक कामे लावलेले आहेत ते शैक्षणिक कामे तात्काळ या ठिकाणी आपण काढून घेतली पाहिजेत.
निवडणुकीमध्ये बीएलओचं काम देखील शिक्षकांना करावं लागते, हे काय सांगाल शासनाला?
तेच म्हणतो आम्ही, जे अशैक्षणिक कामे आहेत ती अशैक्षणिक कामे माझ्या शिक्षक बंधू भगिनीकडून काढून घेतली पाहिजेत आणि माझ्या शिक्षक बंधू भगिनीची नेमणूक ही शिकवण्यासाठी आहे, गोरगरिबाच्या लेकराला ज्ञानदान करण्यासाठी आहे. आणि म्हणून या गोरगरिबाच्या लेकराला ज्ञानदान करण्यासाठी आम्हाला शासनाने या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. अशैक्षणिक कामामध्ये गुरफटून माझ्या शिक्षकाला आज बीपी होत आहे, शुगर होत आहे, अटॅकने माझे शिक्षक मृत पावत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
शासनानं जी मागण्या आहेत शासनानं मान्य नाही केल्यानंतर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येणार असल्याचं या ठिकाणी शिक्षकांकडून बोललं जात आहे. अस्लम शेख, lok shevay मराठी, latur.